नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर यावेळेस आपण गाडीमध्ये बरेचसे वेळेला असं होतं की उंदरं शिरतात, बरेचसे उंदरं गाडीमध्ये नुकसान करतात, वायरी बिरी असतात गाडीच्या इंजिनमध्ये, गाडीच्या कंबशनमध्ये बरंचसं प्रॉब्लेम करतात, पेट्रोलच्या ह्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम करतात आणि त्याच्यामुळे गाडीचं नुकसान होतं. तर
पेट्रोलचे म्हणजे आता कसं आहे की आत्ता म्हणजे सांगायचा अनुभव की मी स्वतःचा अनुभव घेतला आहे की आपल्या गाडीमध्ये जे आपलं इंजिनची जी वायरिंग आहे, म्हणजे आपण आपली CNG गाडी आहे, तर विषय असा आला की त्याच्यामध्ये त्याची वायरिंग कुरतडली.
बरोबर.
CNGचं जे किट होतं ते उंदराने ते कुरतडलं. उंदीर किंवा घुस असं आता काही सांगता येणार नाही. तर कुरतडलं असं तर त्याच्यामध्ये दिवस तर दिवस पण खराब झाला. दुसरी गोष्ट अशी की आर्थिक नुकसान देखील झालं. वेळ तर वेळ गेलीच आणि आर्थिक नुकसान पण झालं.
बरोबर बरोबर.
म्हणजे दोन्ही गोष्टी त्याच्यामध्ये आपलं नुकसान झाले. तर मग आपण त्याच्या नाही का त्याच्यावरती उपाय.
त्याच्यावरती उपाय आम्ही बरेचसे यूट्यूबला शोधले.
हां,
तर एक म्हणजे 4-5 व्हिडिओ तरी बघितले तरी पण आम्हाला काही उपाय काय सापडत नव्हता. पण आम्हाला नंतर एक उपाय सापडला, तो आम्ही तुमच्या माध्यमातून, आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला शेअर करतो की तुम्ही तो बघा. तो उपाय म्हणजे असा की आम्ही एक घरगुती, हा म्हणजे एक छोट्या मोठ्या एक 4-5 गोष्टी आहेत ते वापरून
घरगुती आपलं एकदम एकदम घरगुती. हां, कमी खर्चात आणि इफेक्टिव्ह उपाय म्हणजे असा एकदम हे.
इफेक्टिव्ह. हा, आणि माणूस कसा की आपण एकदम वैतागून जातो नाही का, की गाडी चालू होत नाही, नक्की प्रॉब्लेम काय होतो.
नाही वैतागून म्हणजे आता काय वैतागून असं म्हणजे की नुकसान तर नुकसान सगळ्याच गोष्टीचं आहे.
हा,
जर पेट्रोलचं जर पाईप कुरतडला उंदरानी तर ते पेट्रोल एकतर आपल्या गाडीमध्ये पेट्रोलची टँक कधी रिकामी होती हे कळतच नाही आपल्याला, असा विषय.
बरोबर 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 बरोबर
त्याच्यामुळं ते तर नुकसान आहे. दुसरी वायरिंग खाल्यानंतर वायरिंगचं नुकसान आहे, आर्थिक नुकसान आहे, सगळ्याच गोष्टींचं नुकसान होऊन जाते.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळं एकदम म्हणजे एकदम थोडक्यात आणि नाही का कमी खर्चातला आणि घरगुती उपाय हा एकदम म्हणजे.
एकदम मस्त, एकदम मस्त उपाय आम्हाला सापडलेला आहे, तो तुमच्यापर्यंत आम्ही शेअर करणार आहे.
आणि हा तर तुम्ही पण
आम्ही आत्ता तो वापरलेला आहे आमच्या गाडीमध्ये. तर आम्ही काय केलं आहे, त्याच्याबद्दल काय काय सामग्री होती ते आम्ही तुम्हाला सांगणार आहे.
बरोबर.
सगळ्यात पहिलं आम्ही तो आणला म्हणजे काळी मिरी. तर आम्ही काळी मिरी सगळ्यात पहिले आणली.
हा, हे बघा, ही आपली अशी काळी मिरी घरगुती, ही आपली काय.
काळी मिरी, तर ती काळी मिरी, तर तुम्ही सगळ्यात पहिले ही काळी मिरी टेचून घ्यायची वरुट्याने.
हा,
आपल्याकडे वरुटा असेल किंवा काय असेल, खलबत्ता, त्याच्या ठेचून घ्यायची.
परोटा असेल किंवा खलबत्ता आपलं काय असेल त्याच्यामध्ये आपली बारीक करून घ्यायची म्हणजे. हा,
दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आणलेली आहे ती म्हणजे गायछाप. तर ते
हे तर काय हे सगळ्यांकडेच आहे आणि हे एक अगदी 10 रुपयाला भेटणारी पुडी आहे, हे तुम्ही बघू शकता.
ती म्हणजे आम्ही काही खाण्यासाठी नाही आणली, ती आपली याच्यासाठी आणलेली आहे.
हा, एकदम घरगुती उपाय आपला, तुम्ही बघू शकता की एकदम.
हा हा, एकदम घरगुती उपाय. तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही हे आणलेले आहे ते म्हणजे डॉल्फिन, ते बॉल्स, जे छोटे छोटे बॉल्स असतात ते आणलेले.
हा, ह्याला म्हणजे आता बऱ्याच ठिकाणी आमच्याकडे थोडंसं आम्ही कोणी कोणी आम्ही म्हणतो डांबराच्या गोळ्या, या दिसायला काळ्या नाही आहेत, सफेद आहेत, पण डांबराच्या गोळ्या म्हणजे नाही का हे जुने लोक जे म्हणायचे.
जुने लोक ते बोलायचे, बरोबर
आणि मी पण स्टोअरला आणि हे काय बाजारमध्ये मार्केटमध्ये सहज अवेलेबल होणारी गोष्ट आहे, तुम्हाला एकदम इझी भेटणार आहे.
अवेलेबल असं अवेलेबल होणार. सफेद गोळ्या, डांबराच्या गोळ्या बोलतात आपण.
हा
आणि चौथी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कापड. आपण त्याच्यामध्ये प्लास्टिक नाही वापरायचे.
हा, आणि हे काय, हे म्हणजे
ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला कापडामध्ये आपल्याला टाकायच्या. तर कापड अशा गोळ्या आपल्याला करायच्या आहेत,
हे अशा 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 प्रकारे असं हे गोळ हे आपल्याला अशा पुडी बांधून घ्यायची,
करायचे. हां, तर सगळ्यात पहिलं तर आपण ह्या कापडामध्ये आपण ती वेलची जे तुम्ही आता स्क्रीनवरती बघत असाल की आम्ही ती काळी मिरी आम्ही टेचून घेतलेली आहे.
काळी मिरी.
भाऊ आता टेचत होते तर तसे टेचून घेतलेली आम्ही एकदम मस्तपैकी, एकदम मस्तपैकी आम्ही आता टेचतोय बघा, मस्त एकदम टेचून झालेली आहे.
हा, ते दाखवतो आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला टेस्टलेली. हा, आणि मेन म्हणजे हे लावायचं कारण काय माहिती आहे का, हे गाडीत ठेवायचं कारण काय की उंदीर आणि घूस हे असे म्हणजे हे आहेत की त्यांना, आणि पावसाळ्यात सगळ्यांनाच त्रास असतो ज्याच्याकडे फोर व्हीलर टू व्हीलर, माझे टू व्हीलरची सुद्धा एअरची जे पाईप असते ते त्यांनी तोडली होती, मला तर काही खबरच नव्हती.
हां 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 हां, ते कुठून येईल?
ते पाईप तोडल्यानंतर ते नंतर मी विचार केला, मग ते मला तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाल्यावर ती मी नळी ती तो पाईप मी टाकून घेतला.
बरोबर,
पण मी आता टू व्हीलरला शक्यतो हा उपाय का करता येत नाही, टू व्हीलर आपली ओपन असती तर हे तुमचे हे भिजल्यानंतर हा वास राहणार नाही. आणि मेन म्हणजे की उंदीर आणि घुस असं म्हणजे जनावर येते नाही का, म्हणजे हे तर त्यांना उग्र वास म्हणजे एकदम अति अति जास्त वास असेल ना तर तो वास त्यांना, हा त्यांना ते सहन नाही होत.
हे बरोबर, त्यांना वास आला. हा, तर ते लांब पळतात, लांब पळतात तिथून. आणि हा पर्याय म्हणजे आम्ही हा पर्याय त्यांना मारण्यासाठी नाही वापरलेला आहे की आम्ही कुठल्याही जनावराला ह्याच्यामध्ये नुकसान होणार नाही, आम्ही त्याच्यासाठी मारायसाठी नाही.
हा, नाही नाही, मारायचं म्हणजे कसं आहे की नुकसान तर मारायचं पण नाही.
हां, नाही,
दुसरी गोष्ट, तुम्ही जर मारण्याचा असं जर विचार केला की तुम्ही त्यांना औषध ठेवलं आणि ते तुम्ही तुमच्या इंजिनमध्ये किंवा डॅशबोर्डमध्ये कुठंतरी ते औषध जर ठेवलं त्यांनी ते जर खाल्लं आणि ते खाल्ल्यानंतर त्याचा आपल्यालाच मानसिक त्रास असा आहे की त्याच्यामुळं आपला खर्च तर खर्च वाढणार आहे.
हे सगळ्यात महत्त्वाचं.
आणि चुकून जर गाडीमध्ये कुठं अशा अडचणीच्या ठिकाणी जाऊन जर ते मेलं तर वास इतका घाण येतो की तुम्हाला त्या गाडीमध्ये बसूनच देऊ शकत नाही, इतका घाण वास त्याचा एकदम एकदम म्हणजे एकदम.
मेलं मग तो वास येतो.
त्यामुळे हे इफेक्टिव्ह आहे आणि कमी खर्चामध्ये आणि सहज उपलब्ध होणाऱ्या मार्केटमध्ये ह्या गोष्टी आहेत.
बरोबर, इफेक्टिव्ह.
तर अजून एक उपाय आपल्याकडे आहे, तर तुम्ही व्हिडिओ पुढे बघत राहा, त्याच्यामध्ये दाखवणारच मी तुम्हाला.
बरोबर बरोबर.
तर ह्याचा वापर कसा करायचा भाऊनी सांगितलं, ही काळी मिरी बारीक कुटून घ्यायची आपली, त्याचा भुगा करायचा, चुरा करायचा, त्याच्यामध्ये गायच्या पाणी हे जे हे आहेत हे त्याच्यामध्ये
ती टेचून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल असे भुगा करा एकदम. हे बॉल्स हे प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन दोन टाकायचे, जसे आपण स्क्रीनमध्ये बघतोय की दोन दोन टाकायचे, दोन तुम्हाला जसं पाहिजे तीन पाहिजे, एखाद्याने एक टाकलं तरी चालतं, पण त्याचा वास असतो म्हणून.
हा 1 2 3 जसं नाही का तुम्हाला, हा त्याच्यामुळं ते आपलं हे करायचं.
तिसरी गोष्ट म्हणजे गायछापही तुम्ही टाकू शकता.
आणि
बॉल्सच्या जागी जर का तुम्ही गायछाप टाकले तरी चालते, गायछापलाही वास असतो, तेही तुम्ही टाकले चालते.
हा, आणि दुसरी गोष्ट अजून एक गोष्ट अशी की ते बांधायचे कुठं, तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे.
बांधायचे कुठं
आता आपल्याकडे ओमनी व्हॅन आहे, काही लोकांकडं आपली स्विफ्ट असते, डिझायर असते किंवा क्रेटा मोठे गाडी असतात, म्हणजे प्रत्येक गाडीत आता हे ओमनीला इंजिनची जी व्यवस्था आहे ती आपल्या सीटच्या खालीच आहे.
आम्ही दाखवणार. हा, ओमनीमध्ये SUV असती, मोठी असती काय. हां,
बाकी यांना कसं की बोनट असतं, त्याच्यामुळं सुविधा आहे. तर बांधायचं असं की जिथं कुठं पाईप नाही आहे, मग आपण ते पुडी बांधली त्याच्यामुळं तो पाईप दबला गेला आहे, मग परत आपल्या गाडीला काहीतरी, तर ते बांधताना पण व्यवस्थितच बांधा. की आता आपण हे कापड बांधणार आहे, या कापडामुळं चुकून असं नको व्हायला की इंजिन आपलं ज्यावेळेस गरम होतं त्याच्यामुळं आपल्या गाडीला म्हणजे पेट वगैरे नाही धरला पाहिजे, ह्याची पण काळजी आपण घेतली पाहिजे.
गरम होतो, हां, पेट नाही तर बरोबर घेतली पाहिजे, बरोबर.
म्हणजे मेन म्हणजे व्हिडिओमधून सांगायचं ते तेच मेन आहे की नाही का तुम्ही बांधताना
ते तेच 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 तुम्ही पुढं आम्ही आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल, तुम्ही स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की आम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी बांधतोय.
हां
तुमच्या गाडीनुसार तुम्ही तसंही ते बांधा, तुम्ही ते माहिती करून घ्या.
तसं बांधा. आपण दाखवूच म्हणजे आपल्या या व्हॅनमध्ये, ओमनी व्हॅनमध्ये कसं बांधणार आहे आणि जशी तुमच्याकडे ज्या प्रकारे गाडी असेल त्या प्रकारे तुम्ही अशा पुड्या करून सेफ्टी म्हणजे आपले एकदम व्यवस्थित प्रकारे तुम्ही दक्षता घेऊन बांधा की बाबा कुठल्याही प्रकारे गाडीमध्ये असं गाडी गरम झाल्यानंतर कापड वगैरे पेट धरून आग वगैरे लागणार नाही, याची पण मेन म्हणजे दक्षता आपण घेतली पाहिजे.
हां, आम्ही ते दाखवतो. हां, बांधा. बरोबर बरोबर बरोबर
तर आपण पुढे दाखवत आता हे कसे बांधायचे ते.
बरोबर बरोबर. आणि आम्ही हे कुठल्या कुठल्या ठिकाणी बांधणार आहे तेही तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, कारण की ते कुठल्या कुठल्या ठिकाणी ते इथून पळालं तर कुठं जाणार, तिकडून पळालं तर कुठं जाणार, ते ते आम्ही ते तुम्हाला सांगणार आहे.
हा, आणि
तर चला पुढच्या.
आता या डांबराच्या ज्या गोळ्या आहेत मेन म्हणजे ह्या, आता हे समजा तुम्ही आपले डॅशबोर्ड आहे, त्या डॅशबोर्डचं जे लॉकर आहे त्याच्यात टाकू शकताय किंवा तुमचे शीट आहेत, मग शीटाच्या खाली तुम्हाला जिथं व्यवस्था आहे तिथं आपले दोन दोन तुम्ही ठेवू शकता.
हां, त्या
याला वास खूप डार्क असतो आपलं, म्हणजे आता ठेवतात की नाही नाही माहिती, पण पूर्वी लोक कपड्यांना चांगला वास यावा म्हणून कपाटामध्ये ठेवत होते, आताही बरेचसे लोक ठेवतात आहेत.
एकदम एकदम बरोबर. आता ठेवतो.
तर ते देखील कसं तुम्हाला जिथं शीटमध्ये तुमचे व्यवस्थित ठेवता येतील ह्या पद्धतीने आपण टाकू शकतो.
बरोबर
मागची सीट असेल, पुढचं सीट असेल, मधलं सीट असेल, त्याच्यात तुम्ही आपलं खाली टाकू शकताय.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आपण तुम्हाला दाखवू की आपल्या व्हॅनमध्ये आपण कुठं बांधणार आहे. व्हिडिओ तुम्ही पुढं बघत राहा.
चला चला चला.
बघू शकताय की जे आपलं CNGचं जे कनेक्टर आहे, हे ॲडॅप्टर, याची पूर्ण वायरिंग आपल्या गाडीची उंदरांनी हे केली होती. तर आपण आता तुम्हाला दाखवतोय आपण कुठं कुठं बांधणार आहे, कसं सेफ्टीने हे करणार आहे. या गाडीला भरपूर आहे बांधण्यासारखी व्यवस्था, आता बाकी गाड्यांना पण भरपूर असते.
मित्रांनो पाहू शकता आपण इथं एकदा बांधलेलं आहे, पहिली गाठी इथं बांधलेली आहे.
हा आपला ह्याचा पाईप आहे पाण्याच्या ह्याचा, म्हणजे आपण जे वायफरला पाणी आहे.
तर पुढच्या ठिकाणी आपण बांधलेलं आहे. तीन ठिकाणी तुम्हाला बांधायचं की जर का उंदीर इकडं आला तर इकडून पळायला पाहिजे, आणि तो जर का दुसऱ्या ठिकाणी गेला तर दुसऱ्या ठिकाणी असं बांधला पाहिजे, आणि जर का तो तिसऱ्या ठिकाणी गेला तर तिसऱ्या ठिकाणी बांधला पाहिजे.
बंद कर, बंद कर.
कुठे आहे दादा?
लावू का इकडचं?
हा, करू का पण?
हा.
तर मित्रांनो, अजून एक उपाय आहे तुमच्यासाठी, एक बोनस टिप म्हणून एक आम्ही आणलेला आहे. तर तुम्ही हा देखील उपाय तुम्ही ट्राय करू शकता. हा देखील घरगुती उपाय आहे. तर भाऊ सांगतील तुम्हाला त्याच्याबद्दल काय आहे.
हो, एकदम घरगुती तुम्ही बघू शकता काय हे कांदा आहे. तर हा मित्रांनो, कांदा काय करायचं ह्याचं देखील आहे ना, ह्याला खूप उग्र वास असतो तुम्हाला माहिती आहे, पण हा कांदा घूस किंवा उंदीर खाणार नाही तसं. तर आपल्या घरात समजा जे राहिलेलं काय अन्न असेल तुमचं, थोडंसं आपलं कालवण वगैरे किंवा अशी चपातीचा चुरा वगैरे, तर ह्याच्या अशा फोडी करून तुम्ही ठेवू शकता. आणि तो जर उंदरांनी खाला तर कांद्याला खूप हीट असते, गरम पाणी जास्त असतो, तर त्याच्यामुळं त्याच्या पोटामध्ये ते त्याला हे होऊन त्याला म्हणजे उंदराला थोडंसं नाही का आपण असं म्हणू शकतो की चक्कर वगैरे हे होऊन खूप स्ट्रॉंग हे असतं, गरम हीट असतं.
अच्छा,
त्याने देखील हा देखील घरगुती खूप चांगला उपाय आहे, ह्याने देखील उंदीर पळून जाऊ शकतो. तर तुम्ही नक्की हे सगळे उपाय करून बघा. मी तर स्वतः केलेत, मी तुम्हाला दाखवले, मी स्वतः या मला खूप त्रास दिला उंदरांनी घुशींनी, म्हणून मी आता हा उपाय केलेलाच आहे. तर तुम्हाला हा उपाय कसा वाटला हे तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्हाला काय डाऊट असतील, काय तुम्हाला शंका असतील, जर का तुम्हाला काय समजलं नाही की काय तुम्हाला करायचं आहे काय नाही, तर तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा, आम्ही त्याचे तुम्हाला रिप्लाय देऊ. तर धन्यवाद मित्रांनो, जय हिंद.